पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत भाजप पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीने प्रचारात देखील आघाडी घेतली असून शहरातील विविध प्रभागातून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्यामल सिरसट आणि स्थानिक उमेदवार यांना सोबत घेत माजी आमदार प्रशांत परिचारक हे प्रचार फेरीच्या माध्यमातून नागरिकांशी संवाद साधताना दिसून येत आहेत. आज रोजी पंढरपुरातील प्रभागातून प्रतिसाद यावेळी आमदार समाधान आवताडे यांच्यासह या प्रभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार, भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाल्याचे दिसून आले. पंढरपूर शहर या प्रचार फेरीच्या माध्यमातून भाजपच्या आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्यामल शिरसट तसेच त्या त्या प्रभागातील भाजप आघाडीचे नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्या विजयासाठी माजी आमदार प्रशांत परिचारक, आमदार समाधान आवताडे हे केलेली विकासकामे, प्रस्तावित विकासकामे पूर्ण होण्यासाठी भाजप पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन करताना दिसून आले. या प्रचार फेरीमध्ये त्या त्या परिसरातील स्थानिक परिचारक समर्थकांची गर्दी ही निश्चितपणे परिचारक यांचे वर्चस्व दाखवून देणारी ठरते आहे, अशी चर्चा या निमित्ताने होताना दिसून येते आहे.